अचिव्हर्स युनिव्हर्सल स्कूलमध्ये सांस्कृतिक महोत्सव "शिवरायांची गाथा" उत्साहात साजरा. पिंपळगाव बसवंत येथे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अचिव्हर्स युनिव्हर्सल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने आयोजित शिवरायांची गाथा हा भव्य सांस्कृतिक महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या ऐतिहासिक नाटकांपासून प्रेरणादायी गीतांपर्यंत विविध कार्यक्रमांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलंय. या महोत्सवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर आधारित नाटक, गीत आणि नृत्य प्रस्तुती सादर करण्यात आली. विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कटतेने स्वराज्य स्थापनेच्या संघर्षमय प्रवासाचे दर्शन घडवलंय. या उपक्रमाद्वारे शिवचरित्राचे महत्त्व आणि त्यातून मिळणारी प्रेरणा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री नितीन कुमार गोकावे साहेब, पोलीस उपनिरीक्षक, नाशिक ग्रामीण, श्री केन केंद्रे sir, C E O, global international school, Nashik, Shri Harish Khedkar साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी, नाशिक ग्रामीण, तसेच संस्थेचे चेअरमॅन श्री गणेशजी खोडे सर, संस्थेच्या सेक्रेटरी सोनाली खोडे व संस्थेचे डायरेक्टर दिनकरराव खोडे, संस्थेचे डायरेक्टर सौ चंद्रकला खोडे व संस्थेचे सभासद श्री उमेश खोडे सर, संस्थेचे सभासद श्री चेतन खोडे सर व संस्थेचे प्राचार्य श्री शेळके सर व योगेश विधाते सर, तसेच शिक्षक व शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित सांस्कृतिक कार्यक्रमात पार पडला. शाळेतील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या ऐतिहासिक घटनांचे प्रभावी सादरीकरण केले. रणांगणातील पराक्रम, स्वराज्य स्थापनेसाठी महाराजांनी घेतलेले कष्ट, त्यांचा शिस्तप्रिय स्वभाव आणि रयतेवरील प्रेम या गोष्टींचा प्रभावी प्रभाव कार्यक्रमातून प्रेक्षकांवर पडलाय. अचिव्हर्स युनिव्हर्सल स्कूलच्या व्यवस्थापनाने या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालकांचे आभार मानले. संस्थेच्या वतीने "आम्ही भारतीय शिवसंस्कृतीचा वारसा जपणारे" हा उद्देश देत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणींना वर्तमान काळात कसा उपयोग करता येईल यावर भर देण्यात आलाय. या सांस्कृतिक महोत्सवाचा समारोप प्रेरणादायी भाषण आणि विद्यार्थ्यांच्या गौरव सोहळ्याने झाला. आयोजकांनी पुढील वर्षीही असेच भव्य आयोजन करण्याचा संकल्प व्यक्त केलाय. विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाबद्दलची आवड निर्माण व्हावी यासाठी त्यातून त्यांना उत्तम नागरिक होण्याची प्रेरणा मिळावी, हा महोत्सवाचा मुख्य उद्देश पूर्ण झाल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली आहे.
श्री संकल्प फाउंडेशन पिंपळगावचे Achievers Universal School and Junior College यांच्या वतीनं आज या ठिकाणी जो स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचं हे सुंदर आणि नीटनेटकं नियोजन, त्या प्रथम त्यासाठी मी सर्व या कॉलेजचे आणि शाळेचे संचालक, त्यानंतर त्याचे शिक्षक वृंद, प्रिन्सिपॉल या सगळ्यांचं मी पहिलं मनापासून कौतुक करतो. आणि या मुलांनी, ज्या छोट्या छोट्या मुलांनी, अगदी पहिलीच्या मुलांनी मुलींनी इतके अप्रतिम त्यांचे परफॉर्मन्स दिलेले आहेत. आणि आत्ता जी शिवरायांची गाथा सुरू झाली ही तर म्हणजे खरोखर आपण त्या खरोखर शिवरायांच्या त्या काळात गेल्यासारखं वाटत होतं. आणि मुलांचं जे सादरीकरण होतं, आम्ही स्वतः खूप त्याचा म्हणजे आनंद घेतला. इतके छोटे छोटे मुलं खूप चांगल्या पद्धतीने ते सादरीकरण करत होते आणि त्यांच्यामध्ये ते इतके गुंग होऊन गेली होती मुलं की एखाद्याची आपण जे कला म्हणतो ते कला आणि काही मुलींच्या छोट्या मुलांच्या मध्ये इतकी ऊर्जा होती की ते खूप म्हणजे तन्मयतेने ते त्यांचं कला सादर करत होते. या जे सगळं श्रेय जातं त्यांच्या त्या कोण कला बसवली असेल त्या शिक्षकांना, नेपथ्यकारांना आणि सर्व या शाळेच्या आयोजकांना. खूप खूप छान कार्यक्रम चालू आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संकल्प फाउंडेशन, त्याचप्रमाणे Achievers Universal School and Junior College of Science and कॉमर्सच्या वतीनं आज या ठिकाणी जो स्नेह संमेलनाचा कार्यक्रम सुरू आहे, त्या स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे या शाळेनं आजपर्यंत जे काही यश संपादन केलेलं आहे, त्यामध्ये आज त्यांनी जाहीर केलं की त्यांच्या इथली एक विद्यार्थिनी ही मर्चंट नेव्हीमध्ये सिलेक्ट झाली असून तिला मासिक नव्वद हजार रुपयाचं पॅकेज मिळालं. हे या शिक्षकांनी या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्यावर घेतलेलं कष्ट दिसून येत आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी जो स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम चालू आहे, स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमामध्ये जो विद्यार्थ्यांच्याकडून शिवसृष्टीचं जे काही सादरीकरण चालू आहे, खरंच शिवरायांच्या जन्मापासून त्यांच्या भावी त्यांच्या सर्व करता ज्या काही लढाया वगैरे झाल्या त्याचं या ठिकाणी सादरीकरण होत आहे. पाहिल्यानंतर आपल्यामध्ये सुद्धा एक ऊर्जा निर्माण होते की शिवरायांनी ज्या पद्धतीनं त्यांचं बालपण असेल, त्यांचं संपूर्ण आयुष्य व्यतीत केलेलं आहे, पण ते सादरीकरण करत असताना या ठिकाणच्या सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी जी मेहनत घेतली आणि त्या मेहनतीला खरी साथ या शाळेची जी काही गणेश खोडे आहेत, चेतन खोडे आहेत किंवा सोनाली मॅडम आहेत, यांनी जी साथ दिली यामुळं आपल्याला शिवसृष्टीमध्ये जाता आलं. भविष्यात या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि या सर्व शाळेस आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी चांगले विद्यार्थी घडावेत, चांगले नागरिक घडावेत, त्या आम्ही शुभेच्छा देतो. आणि विद्यार्थ्यांनी जो सादरीकरण केलं त्याबद्दल मी त्या सर्व विद्यार्थ्यांचं, शिक्षक वृंदाचं, शाळेचे सर्व आयोजकांचं मी आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पालकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज अचिव्हर्स युनिव्हर्सल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथे ॲन्युअल डे फंक्शन होऊ घातलेल्या शिवरायांची गाथा या कार्यक्रमास अ, खूप छान असा प्रतिसाद मिळाला आणि खूप पालकांचंही सहकार्य लाभलं, टीचर स्टाफचंही सहकार्य लाभलं. त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद करतो. आणि एक अचिव्हर्स ही अ, आपली परंपरा कशी जपते समाजामध्ये आणि काय करते याचं एक छोटंसं उदाहरण आम्ही इथं पेश केलं, त्याबद्दल धन्यवाद.
शिक्षण आणि संस्कृती हे एकाच पैलूचे दोन भाग आणि ते मी तर म्हणेल मूलभूत अंग आहे आपल्या संस्कृतीचे.
आम्ही दरच वर्षी आपल्या संस्कृतीला, आपला इतिहास सगळ्यांपुढे मांडण्याचा प्रयत्न करतो. याही वर्षी आम्ही शिवरायांची गाथा या माध्यमातून आपले महाराज कसे होते आणि त्यांनी कोणत्या नेतृत्वाने कोणत्या मराठी मावळांसोबत या महाराष्ट्र महाराष्ट्राचं तोरण रचलं किंवा कशी जागृती केली, सामान्य सामान्यांपर्यंत कसे पोहोचले हे आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला. सोबतच आपण वर्षभरात जेही आपले संस्कार किंवा सांस्कृतिक जे जे कार्यक्रम असतील ते आम्ही मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. यातून एकच आमचा उद्देश आहे की आपल्या मुलांना आपले संस्कार, आपली संस्कृती काय आहे ते कळली पाहिजे आणि ती आम्ही घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणतात शिवरायांचे तत्व, विचार आणि त्यांच्या भावना एकदा आत्मसात केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही मोटिवेशनलची गरज नाही, तर ते तत्व आपण मुलांसोबत त्यांच्या नसानसांमध्ये भिनवतोय, त्यामुळे ते परत तयार होतील याची आम्हाला गॅरंटी आहे आणि अचिव्हर्स ते दरवेळेला प्रूफ करून दाखवतो. धन्यवाद.
H Universal School and Junior College Pimpalgaon Baswant आज या ठिकाणी शिवरायांची गाथा हा सांस्कृतिक सोहळा पार पडला. यासाठी अनेक पालक या ठिकाणी उपस्थित होते. भरगच्च असा हा कार्यक्रम झाला. संस्कार, संस्कृती आणि विश्वास या पलीकडे जाऊनही आपण चांगलं काय मुलांना देऊ शकतो आणि मुलं कसे घडतील यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्न करत आहोत. आणि यापुढेही आम्ही जसजसे वर्ग वाढत जातील, क्लासरूम वाढत जातील, तर मुलांसाठी चांगलं काय देता येईल, मुलांचं कल्चर आणि संस्कृती डेव्हलप कशी करता येईल आणि त्यातून अभ्यासातून मुलांना काय गोडी निर्माण करता येईल यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करत राहू. धन्यवाद.
माझं नाव स्वाती शिंदे. माझी मुलगी गरिमा स्वाती शिंदे ही या शाळेमध्ये म्हणजे जे- जेव्हा ही शाळा सुरू झाली तेव्हापासून याच शाळेमध्ये शिकते आणि ही शाळा मला इतकी आवडते कारण सोनाली मॅम आणि गणेश सर दोघंही या शाळेमध्ये जे शिक्षण देत आहे ते म्हणजे शिक्षण सगळ्या शाळेमध्ये मिळतं, पण संस्कृती ही या शाळेमध्ये जपली जाते. कारण उद्या इथून बाहेर जे मुलं पडणार आहे ते एक असे संस्कार घेऊन पडणार आहे की ते घडणार आहेत आणि ते दोन्ही बाजूने घडतील, म्हणजे शिक्षणाच्या बाजूने पण आणि संस्काराच्या. म्हणजे इथून बाहेर पडल्यानंतर ते एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून उद्या अ, समाजामध्ये वावरणार आहे आणि याची मला खूप शुअरिटी, कारण माझ्यासाठी मॅडम जिजाऊ मातांपेक्षा कमी नाही. कारण मी पहिल्यांदाच त्यांना जेव्हा बघितलं तेव्हाच मला कळालं की इथे माझी मुलगी सेफ पण राहील आणि संस्कारी पण बनेल. आणि त्यांनी अ, गीता शिकवायला सुरुवात केली आहे. आज आजचा जो कार्यक्रम घेतला, विधाते सरांची ती आयडिया होती, कल्पना होती आणि प्रत्येक वेळेस मी त्यांना फोर्स केला होता की कधीतरी शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचाही इतिहास मुलांना कळू द्यात. आणि आजच्या जगात हे खूप महत्वाचं आहे. जे आपले राजे आज साडेतीनशे चारशे वर्षांपासून म्हणजे आप- आज आपण त्यांचं नाव घेतोय, ते लाखो वर्ष त्यांचं जे अ, वागणं, बोलणं, चालणं, म्हणजे त्यांचं पूर्ण जीवनच आपल्यासाठी प्रेरणास्थान होतं, प्रेरणादायी होतं. तर मला असं वाटतं की ह्या शाळेमधनं जेही विद्यार्थी बाहेर पडतील, वाटतं नाही तर मी शंभर टक्के सांगू शकते की ते उद्या समाजात कधीही स्वतःचं नाव खराब करणार नाही, ते संस्कारीच निघते. बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.